आता तुमचा चहाचा टाईम झाला, चहा म्हणतो मी तुमच्यासाठी. हा वा, चहा नंतर म्हणशील. मला सांग, राहुल आला का? नाही आता ते तर नाही आले अजून. माय माय माय, किती वेळचा गेला हो माय, आलाच नाही का अजून? इथं गावात असतं भेटायला चाललो म्हणे, शिवलालला भेटायला चाललो म्हणे, आणि अजून आला कोण नाही? गावातल्या गावात एवढा टाईम लागते का लगे? एवढा टाईम लागते का? हो माय बाई, अजून आलेच नाही ते, तेही नाही आले आणि रोहिणी नाही आली अजून. ते पाय माय बाई, ते आली रोहिणी. आली का आता ते? का हो बाई रोहिणी, एवढा टाईम कसा लागला तुला? तुझे भाऊजी नाही आले अजून. अं, कुठं गेले होते ते? त्याच्या मागं मागं गेली होती ना तू, तर काय माहीत पडलं तुला? फोन लावलेल तर फोनही नाही उचलू राहिली. काऊन भाऊजी अजून घरी नाही आले का? नाही हो माय, आले नाहीत ते अजून घरी. मला वाटलं आता लोक पोचले अजून घरी. तुला कोण एवढा टाईम लागला तर? आता काय सांगू बाई तुले, अं, घाई घाईत नाही काही स्कूटीमध्ये किती पेट्रोल आहे काय आहे काही चेक नाही केलं, काही नाही केलं. पेट्रोल भरायचा मला टाईम बी नाही भेटला, पिछा करत होती तर. हां, गाडी तर पेट्रोलही संपलं आणि गाडी पंक्चरही झाली. माय मग मला तिथंच टाईम होऊन गेला. पण मला वाटलं होतं भाऊजी आले असेल घरी, नाही आले. ते ते आले पाहिजे होते आतापर्यंत. कोणता तरी गावातला त्याचा मित्र आहे ना शिवलाल, त्याच्या बाईकवर बसून ते दवाखान्यात नाही गेले होते. माहीत नाही कोणाला भेटायला गेले होते का काय तर. अं, आपला जगदीश भाऊ जिथं ड्युटी करते ना त्याच दवाखान्यात गेले होते. नाही माहीत तुझे भाऊजी कोणाला भेटायला गेले ते शिवलाल भाऊसोबत दवाखान्यात नाही? आता माहीत नाही, माहीत नाही आता कोणाला भेटायला गेले तर जगदीश भाऊला भेटायला गेले तर कोणाला गेले ते माहीत नाही, पण दवाखान्यात गेले ते भेटायला. मी तुला फोन करून सांगणार होती, फोन घेऊन तर गेली पण फोनला चार्जिंगच नाही. हम्म, म्हणूनच तुला फोन आता लागू राहिला माया. भाऊजीला फोन लाव ना, ते काही फोन नाही उचलू राहिले माया. बाई तो दवाखान्यात गेला का कोणाला भेटायला गेला तर? काय माहीत आता, मला माहीत नाही कोणाला भेटायला गेले तर. मग मी बाहेरच्या बाहेरच चालली आली. म्हटलं जगदीश भाऊ पाहून घेईन, नाही तर भाऊजी मला पाहून घेतील, म्हणतील की पिछा करू आली का काय करू आली का, म्हणून मी काय अंदर गेली नाही. मला असं वाटतं कोणाला भेटायला गेलं असं, नाही तर मग जगदीश भाऊलीच भेटायला गेलं असं, असं काहीतरी असं. आणि जगदीश भाऊली फोन करून विचारतो मग काय आले होते दवाखान्यात तर. नाही नाही, जगदीश भाऊली काय फोन करतो, हां भाऊजी आले की भाऊजीलाच विचारून घेशील ना. बरं बरं बाई, मला आहे ना लय भूक लागली, अं, ताटवाड बरं लवकर जेवासाठी. हां जेवाच्याच टायमाला चालली गेली नाही मी ना, काही जेवण खाऊनही नाही केलं. हां तशीच चालली गेली. आता लय भूक लागली बाई ना, आणि इतकी मेहनत करायला लागली, स्कूटी लोटत लोटत मला पेट्रोल पंपवर न्यायला लागली. हां पेट्रोल भरासाठी, मग तिथंच बाजूला पंचर काढलं. मला काय टाईम होऊन गेला मला की तुला काय सांगू. माय माय लय थकली हो मग तू. अं, बाई सोनू तिच्यासाठी ताट वाढ बाई, जेवण करते तिले. अं, ठीक आहे तू अंदर जा, हात पाठवून मी त्यासाठी ताट वाढतो. हो बाई. कृष्णा काय करत आहे? कृष्णा काय घरी राहते का? हां एका जागी पाय थांबते का तिथं? गेला दोस्तासोबत खेळायला बाहेर. तो जेवला? ट्युशनला गेलता का तो? जेवण केलं ते ना, बस आता त्याचा ट्युशनचा टाईमच होते. आता त्याला बोलवायला जा लागन मला, आणा लागन त्याला आणि ट्युशनला घेऊन जा लागन. बरं मला ताट वाढ, मी जेवण करतो, जेवण झाले की मीच घेऊन जातो त्याला ट्युशनले. बरं बरं ठीक आहे. माय माय राहुल शिवलालसोबत दवाखान्यात काय गेला माय? कोणाला भेटायला गेला? माहीत नाही आता कोणाला भेटायला गेले तर. फोन इथं नाही उचलू राहिले. असं कोणी मित्र गित्र ॲडमिट नाही काय माहीत, असं असं नाही तर मग जगदीशला भेटायला गेले असं. काय जुने बाप्पा कोणाला भेटायला गेला काय गेला, कोण ॲडमिट आहे तर विचार लागेल त्याला आल्यावर.
आहे का कोणी घरी?
बाप्पा शिवलाल भाऊ आले वाटते, आले वाटते, राहुलजी बी आले. आ या या भाऊ या.
वहिनी, अं, राहुल आहे का घरी?
राहुल आहे का घरी म्हणजे?
नाही, राहुलसोबत थोडं काम होतं मला. अं, तर राहुल आहे का घरी? अं, सांगा बरं तरी. अं, शिवलाल आला म्हणा, काम आहे मला त्यासोबत, अर्जंट काम आहे.
आता माय बाई, मला तर राहुलजी म्हणून गेले की शिवलालला भेटायला चाललो. रोहिणी म्हणे की अं, शिवलालसोबत कोणता मित्र आहे म्हणे, त्याच्यासोबत हॉस्पिटलमध्ये गेले भेटायला. मग हे खोटे बोलून राहिले का माझ्यासोबत? शिवलाल भाऊ तर घरी आले त्याला बोलवाले. कुठे आहे का म्हणजे बाप्पा, तुलाच तर भेटायला आला होता तो, तुझ्यासोबतच तर गेला. तुला पाहिलं तर मला वाटलं की तो बी आला का, तू तूच त्याच्या बऱ्याच विचारू राहिला बाप्पा आता आम्हाला. गावात नाही तुलाच तर भेटायला गेलता तो.
काय मला भेटाले? अरे हा राहुल तर लयच बापा लफडेबाज माणूस आहे. यानं आता काही ना काही केलं आणि माझ्या नाव सांगितलं ना, आता मी फसलो. आता काय सांगू आता वहिनीले मी?
शिवलाल भाऊ तुम्हालाच तर भेटायला आलते ना ते. आम्हाला वाटलं की तुमच्यासोबत ते येऊ राहिले का, आणि तुम्ही आम्हाला त्याच्यात बऱ्याच विचारू राहिले. काहून तुम्हाला भेटायला नाही आले का? खोटे बोलून काहून गेले मग घरून की तुम्हाला भेटायला चाललो म्हणून?
फसलो आता मी, फसलो म्हणतात आता. म्हणू तर काय म्हणू आता वहिनीले, काही समजून नाही राहिलं. अरे हो हो वहिनी, भेटला होता ना तुम्हाला? भेटला होता.
मग तुम्ही कसे काय म्हणून राहिले आहे का घरी अर्जंट काम आहे बलवा त्याले? हां मग कसे काय म्हणून राहिले तुम्ही? ते तर घरीच नाही आले अजून.
असं असं नाही आला आहे ना, आहे ना. अं, ठीक आहे ठीक आहे ना, अं, मी फोन लावून देईल, फोन लावत येतो वहिनी, मी येतो. शिवला लवकर इथून सटक, नाही तर तू फसशील म्हणतात मी. तू म्हणशील काय आणि तू राहुल काय म्हणेल, ला- राहुल मोठा लबड माणूस आहे. हां चल बाबा इथून चाल लवकर. अं, वहिनी येतो मग मी येतो हं. शिवलाल इथून निकल लवकर तू, नाही तर तू फसशील बाबा म्हणतात नाही तर राहुलनं काय म्हणायला आणि काय नाही. हां तुझ्या नावावर काय काय करते काय माहीत बाप्पा. मला भेटायला येतो म्हणे गावात नाही, मग मला तर काही फोन नाही केला, काही नाही केला, मला भेटायला नाही आला तो. कोणाला भेटायला गेला? हम्म, त्या चंद्रिकाला भेटायला गेला असं तो. आणि माझ्या नाव फसू राहिला म्हणतात नाही. कुठून आलो रे बाबा या राहुलच्या घरी कुठून आलो मी?
अ बाप्पा शिवलाल तुलाच भेटायला आलता ना रे तो, सांगणार आहे सांग ना. आता अं, काय आहे तुमचा पोरगा करू काय राहिला? हां शिवलाल भाऊले भेटायला चाललो म्हणते, शिवलाल भाऊ आपल्या घरी येऊ राहिला, राहुल कुठं आहे म्हणते. तर हे कोणासोबत कोणाला भेटले? हां आणि रोहिणीनं कोणाला पाहिलं शिवलाल म्हणून राहिली होती? रोहिणी कायची ओळखते हो कोणाला? हां तिनं पाहिलं असेल कोणा मित्रासोबत, म्हटलं असेल शिवलालच आहे तो. आता नाही बाई, हा एवढा घाईघाईत नाही कोण गेला बाप्पा माणूस पडता पडता राहिला खाली, एवढा घाईघाईत पायाला. <laughs> बाई हा माणूस कोण होता? हा किती घाईघाईत पायाला, काय झालं काय बोलली तू त्याले? हा पडता पडता राहिला हो माय खाली पडता पडता राहिला. अं, रोहिणी तू न कोणासोबत पाहिलं होतं तर भाऊजीला कोणासोबत गेले होते ते? अं, शिवलालसोबत, त्याचा मित्र. रोहिणी तू न ज्याच्यासोबत भाऊजीला पाहिलं ना तो शिवलाल नव्हता. शिवलाल भाऊ हे होते, हे आता आले होते आपल्या घरी. यायला तर माहीत बी नाही की राहुलजी यायला भेटायला गेले होते का काय का काय. राहुलजी आपल्यासमोर खोटे बोलून गेले होते की मी शिवलालला भेटायला चाललो. ज्या माणसाला ते भेटले होते तो शिवलाल नव्हता, दुसराच कोणतरी होता. हां मला वाटलं कोणता तरी मित्र भेटला होता बा, त्याच्या बाईकवर चालले होते बसून, तर शिवलालला भेटायला चालले होते म्हटलं तो शिवलालच असेल, मला असं वाटलं. नाही हो बाई रोहिणी, हा शिवलाल आहे, तुला ज्याला पाहिलं तो दुसराच कोणतरी असेल. पण अं, ते दवाखान्यात गेले होते दोघं जण. हां दवाखान्यात गेले ते बरोबर आहे, पण खोटे कोण बोलले ते? खोटे बोलून काऊन गेले की मी शिवलालला भेटायला चाललो आणि दुसऱ्या कोणाला भेटू राहिले? अं, खोटे कोण बोलले तो विचार आहे. शिवलाल भाऊले तर ते भेटायला गेले नाही, मग ताईनं सीधं सीधं काऊन नाही सा- सांगितलं की मी याला भेटायला चाललो का त्याला भेटायला चाललो का दवाखान्यात चाललो का इकडे चाललो? ताईनं सीधं सीधं काऊन नाही सांगितलं? गोष्ट काय आहे? बाई सोनू, बाई रोहिणी, दालमध्ये काहीतरी काला वाटू राहिला मला. आता मला तर पुरीच्या पुरी डाळच काढी वाटत आहे. हं? काहीतरी चालू आहे गोलमाल, जे आपल्याला काही समजून नाही राहिलं. हट, मी फालतू दवाखान्याच्या गेटपासून वापस चालली आली. मी हॉस्पिटलच्या अंदर जायला पाहिजे होतं आणि भाऊजीचा पिछा करायला पाहिजे होता, कोणाला भेटायला चालले काय चालले सर्व मी पाहिले पाहिजे होतं. हां माझ्यानंच गलती झाली, मीनच मीनच गलती केली. अहो दवाखान्यात गेले ते ह्या गोष्टीचं काही नाही आहे, ते खोटे काऊन बोलले, खोटे काऊन बोलले ते?
किती मोठा धोका दिला या माणसानं माझ्या बहिणीला, किती मोठा धोका दिला. एक बाई सर्व सहन करू शकते, सर्व सहन करू शकते, पण आपल्या नवऱ्याच्या जिंदगीमध्ये दुसरी बाई सहन नाही करू शकत, कोणतीच बाई नाही करू शकत. हेच गलती जर माझ्या बहिणीने केली असती तर, हां माझ्या बहिणीने केली असती तर माझ्या वयानं माफ केलं असतं का? माझ्या बहिणीला माफ केलं असतं का? हां माणूस काही बी करीन आणि बाई बाईनं काही केलं तर बाईला कोणी माफी नाही देत. हां बाईला सर्वजण दहा लोक उंगली उचलतात बाईवर, आणि आई ना पहिले बी करत आहे म्हणते असं, तरी माझ्या बहिणीनं माफ केलं आणि आता डबल तसंच करू राहिला. ह्या सर्वांमध्ये माझ्या बहिणीची काय गलती आहे? काय गलती आहे माझ्या बहिणीची? जगदीश हिंमत ठेव, असं रडू नको तू. एवढा समजदार पोरगा ना असं रडताना चांगला नसते वाटत.
हो रे बापा जगदीश, रडू नको, रडू नको असा.
जगदीश माय ऐकतो घरी एक बार, एक बार ऐक ना माझी गोष्ट. काय ऐकू मी तुमची गोष्ट, काय ऐकू? तुम्ही ना ऐकायसारखं ठेवलं काय आता, ठेवलं काय?
जगदीश तू रडू नको, असा रडू नको तू. पुरी गलती आहे राहुलची आहे, राहुलची आहे पुरी गलती. आणि तू काय असं रडू राहिला? रडू नको.
काय करू शांता काकू, रड येत आहे मला, मग बहिणीसाठी रड येऊ राहिला.
का रे राहुल, असं शोभलं का रे तुया? शोभलं का असं? पहिले बी तुला माफ केलं होतं ना? हां माफ केलं होतं का नाही ते सांग. तुले सोनू ना पहिले बी माफ केलं होतं, केलं होतं का नाही? हां सांग मला तू. हां तेव्हा तुला म्हणत होता, हां शांता मामी सांगा सोनूले समजवून, आता मी अशी गलती करीन नाही, मला पश्चाताप झाला, असं झालं तसं झालं, डबल तेच गलती करू राहिला तू, डबल तेच गलती केली तू ना. थोडासा बी आपल्या बायकोचा, हां बायकोचा सोड, आपल्या पोराचाही विचार नाही केला लेका तू ना, पोराचाही विचार नाही केला तू या. ते बाई बदमाश आहे माहीत आहे मला, अशा बाया माणसाला फसवतातच माहीतच आहे. पण तू, हां तू तुझ्यापासून अशी अपेक्षा नव्हती मला. हां तू तर संसारिक माणूस आहे ना, तुला शोभलं का असं?
शांता मामी सर्वजण मला बोला. हां मी तशी गलतीच तशी केलेली आहे, मला बोलू शकता सर्वजण तुम्ही. जगदीश तुझे मन नशीन भरलं तर अजून मला एक तू ठेवून दे माझ्या गालावर. हां अजून एक मार मला तू रेपट, मी तुझी रेपट बी खाले तयार हो. हां तुमचे बोलणे बी ऐकायला तयार हो. फक्त मी तुम्हाला म्हणू राहिलो की एक गोष्ट मी ऐकून घ्या, फक्त एक गोष्ट. आणि मग मी काहीच नाही बोलीन, मी काहीच नाही बोलीन. तुम्ही जर म्हणसाल ना घरदार सोडून तू चालला जाय, मी घरदार सोडून जायला बी तयार हो. तुम्ही जे म्हणसाल ना मी ते करायला तयार हो. तुम्ही जे सजा देसाल ते सजा मला मान्य आहे, मला माहीत आहे मी लय गलत केलं, मी सोनूसोबत खूप गलत केलं, मला माहीत आहे.
का रे बापा, तुला तर सर माहीत आहे, तुला माहीत आहे तू गलत करू राहिला, तुझी गलती झाली हेही तुला माहीत आहे, तरी तुला गलती झाली गलती आहे हे मालूम असताना बी अशी गलती कशी काय केली? हां तुला असा कदम कसा काय उचलला? तुला एक बार सोनून माफ केलं होतं, डबल तुला तेच गलती केली, तेच गलती केली. लयच वाटलं होतं तू सुधारला म्हणून, आणि तू एवढा चांगला पोरगा होता बापा. हां किती चांगला पोरगा होता रे तू, तुया बारात पुरं गाव नाव घे रे बापा, पुरं गाव नाव घे. असा कसा झाला बरं तू राहुल? का कसा काय झाला? कधी कधी मी ऐकतो पाहतो ना माझ्या डोळ्यानं, मला एकीन नाही होत रे राहुल, एकीन नाही होत.
शांता काकू मला बी यकीन नाही उरायला हां की मी हे काय ऐकू राहिलो, माझ्या डोळ्याने हे काय पाहिलं मी ना, मला यकीन नाही उरायला. मला वाटलं नव्हतं भाऊजी असे करतील म्हणून. आणि माझ्या बहिणीला एवढा मोठा धोका दिला, एवढा मोठा धोका. जगदीश माझी गोष्ट तर ऐक. भाऊजी मला तुमच्यासोबत बोलायचंच नाही, तुम्ही ना बोलायले ऐकायला काही ठेवलंच नाही, बाकी काहीच नाही ठेवलं. जगदीश मान्य करतो मी, माझ्यानं गलती झाली, खूप मोठी गलती झाली माझ्यानं, माफीच्या लायक बी नाही आहे माझी गलती, मान्य करतो मी. तुम्हाला सांगितलं ना तुम्ही जे सजा देसाल ते सजा मला मान्य आहे. हां पण माझ्या सफाईमध्ये दोन शब्द मला बो बोलू द्या ना प्लीज. हां प्लीज माझी गोष्ट ऐकून घे जगदीश प्लीज. मग तुझे जे डिसिजन असेल ते मला मान्य आहे.
जगदीश बोलू दे त्याला, त्याचंही बोलणं ऐकून घेऊ. हं, बोल काय म्हणायचं आहे तुला राहुल, सांग.
मामी मला माहीत आहे माझ्यानं लय मोठी गलती झाली होती, हां खूप मोठी गलती झाली होती, मला माहीत होतं, मला त्या गोष्टीचा पश्चाताप बी होता, मला सोनूनं माफ बी केलं होतं. हां आमची जिंदगी चांगल्यानं चालू बी होती, सर्व काही चांगलं चालू होतं. मग अचानकमध्ये चंद्रिका नावाचं तुफान माझ्या जिंदगीमध्ये डबल वापस आलं.
हां आलं तर मग?
मग डबल तू कसा काय फसला तिच्यात नाही, कसा काय फसला?
मामी, मी तर तिला पोलीस स्टेशनमध्ये देणार होतो, पण तिनं अचानक अशी गोष्ट सांगितली मला की मी तिला पोलीसच्या हवाले नाही करू शकलो.
काय सांगितलं तिने तुले? काय सांगितलं?
मामी, तिनं मला सांगितलं की ते प्रेग्नेंट आहे.
काय रे बाप्पा, प्रेग्नंट आहे का लगे ते?
हो मामी, हो.
अरे बाप्पा रे, आता?
मामी, मग मी विचार केला की तेच माझ्यासोबत खेळ खेळू शकते का? मी नाही खेळू शकत तिच्यासोबत खेळ. म्हणून मग मी तेव्हाच एक प्लॅन बनवला.
काय रे बाप्पा, कोणता प्लॅन बनवला तू? हां, काय प्लॅन बनवला?
मला असं वाटलं नव्हतं की माझ्या प्लॅन सक्सेस व्हायच्या पहिले माझी हकीकत समोर येऊन जाईन म्हणून, माझे भांडं फुटावं, माझी असली समोर यावं, हे मला वाटत नव्हतं. हां, म्हणून मी लपू लपू साईड बिझनेसच्या नावानं तिला भेटायला जात होतो. हां, आणि तिची अं, पूर्ण सोय करत होतो, तिला पूर्ण विश्वासात घेत होतो. मला माहीत आहे ते सुधारलेली नाही आहे, ते मला प्रेम नाही करत, काही नाही करत, मला सर्व माहीत आहे. ते मला फसवत आहे, ते माझ्या पैशासाठी माझ्यासोबत आहे, हे सर्व मला माहीत आहे. मला तिची पुरी हकीकत माहीत आहे. तरी बी ते जे म्हणत होती ते मी करत होतो. तिला टाईम टू टाईम भेटायला जात होतो, तिला दवाखान्यात घेऊन जात होतो, सर्व सर्व करत होतो. पण काहून? एवढी हकीकत माहीत आहे, ते खोटी बोलत आहे, नाटक करत आहे. हां, एक बार गलती झाली, हां, आपल्या बायकोनं आपल्याला माफ केलं, आपण कसं काय आपल्या बायकोचा भरोसा तोडावं, असं तसं सर्व माहीत असल्यावर बी तुम्ही असं कसं काय केलं मग? हो, सांगतो सांगतो, सर्व सांगतो. तुमचं सर्व कन्फ्युजन दूर करतो मी. मी हे सर्व सोनूसाठी करू राहिलो होतो, फक्त सोनूसाठी.
काय डबल तू तेच गलती करू राहिला आणि मग की सोनूसाठी करतो? काही बोलू राहिला का?
नाही नाही शांता काकू, खोटे बोलत आहे ते, खोटे बोलत आहे. अरे माया यकीन करा, माझा प्लॅन काही दुसराच होता. आता जगदीश तुला माहीत आहे, आता कृष्णा झाला की कृष्णा किती वर्षाचा उराला? अकरा वर्षाचा उराला माया पोरगा. अजूनपर्यंत आम्हाला दुसरं लेकरू झालं नाही. आम्ही किती ट्राय केलं, किती दवाखाना केला, हां, किती कुठं कुठं गेलो, हां, कोण्या कोण्या देवाला नवस केले आम्ही ना, काय काय नाही केलं आम्ही ना, सर्व केलं, हां, सर्व करून पाहिलं, तरी बी आम्हाला दुसरं लेकरू होऊ नाही राहिलं. आणि मला माहीत आहे, मला माहीत आहे, अं, सोनू आहे ना अंदरून अशी खूप तुटलेली आहे. तिला असं वाटते की मला डबल एक बाळ व्हावं, डबल एक बाळ व्हावं, तिची खूप इच्छा आहे, पण ती तिला बाळ नाही होत आहे. आणि ते माझ्यासमोर म्हणू बी नाही शकत. हां, ते अशी अंदरच्या अंदर अंदरच्या अंदर ती गोष्ट ठेवते. हां, कोणा काही म्हटलं की इथं जा लागते, इथं गेल्यावर बाळ होते, तिथं गेल्यावर बाळ होते, तर ते जाते, उपास तापास सर्व करते, पण होत नाही आहे. मग मला जसं चंद्रिकाने सांगितलं ते प्रेग्नेंट आहे, मग दिमागात एक प्लॅन येऊन गेला. मी ना म्हटलं चंद्रिकाले बाळ होऊ द्यायचं, चंद्रिकाले बाळ झालं की तेच बाळ घ्यायचं, सोनूला द्यायचं.
काही बोलतो का रे बाप्पा? ते देणार आहे का ते बाई? हां, ते बाई देणार आहे का?
कसे बोलू राहिले तुम्ही? कोणी देत असते का आपलं बाळ? कोणी नसते देत, देत नसते कोणी, मला माहीत आहे. पण चंद्रिका वेगळी आहे, चंद्रिका अलग आहे. चंद्रिका फक्त पैशासाठी माझ्यासोबत आहे, तिला बाळाशी गिळाशी काही मतलब नाही आहे. आणि जर मी घेतलं बी नाही ते बाळ, समजून घे, तिला मी सोडूनही दिलं असतं, पोलीस स्टेशनमध्ये बी दिलं असतं, तर आज त्या बाळाचं, त्या लेकराचं फ्युचर काय असतं ते मला सांगतो. जे ते स्वतः आहे तसंच तिनं सो- त्या बाळाला बी केलं असतं. एक तर तिला कुठं सोडून दिलं असतं, कारण की तिच्या पहिल्या लग्नापासून बी तिला एक बाळ आहे, हां, आणि एक चांगलं असं पोरगा आहे, त्या पोराला तिनं सोडून दिलं तेव्हा तिनं थोडंसं बी सोचलं नाही हे माझ्या पोरगा आहे का काय आहे. हां, फक्त शानो शौकतसाठी, पैशासाठी, हां, घर सोडून दिलं, नवरा सोडून दिलं, लेकरू सोडून दिलं. याचा काय हे हे कोण्या गोष्टीहून तू सांगत आहे की त्या बाळाला तिनं चांगली परवरिश दिली असती, तिला चांगल्यानं वागवलं असतं. जर मी मग मी विचार केला, त्याच बाळाला जर सोनून आणि मीनं जर मिळून वागवलं तर आम्ही त्या बाळाला चांगली परवरिश, चांगलं एज्युकेशन, हां, सर्व आम्ही त्या बाळासाठी चांगलं करू शकू. हे काय करणार, स्वतःसारखं त्या बाळाला करणार, एक तर सोडून देणार, हां, दुसरं काय करणार. म्हणून मी ना माझा प्लॅन कॅन्सल केला, नाही तर मी तिला पोलिसामध्ये देणार होतो. फक्त त्या छोट्याशा जीवासाठी मी तिच्यासोबत चांगलं वागायला लागलो. जशी डिलिव्हरी झाली तसं मी माझ्या बाळ घेऊन घेईन.
पण का रे बाप्पा, ते दिन का तिचं लेकरू दिन का ते? तिले पाहिजे बी नसन तरी नाटक करन ते, तरी नाटक करत.
त्याच्यासाठी बी प्लॅन आहे माझं, त्याच्यासाठी प्लॅन आहे.
काय प्लॅन आहे?
मला माहीत आहे, फक्त ते माझ्यासाठी आहे ना, पैशासाठी राहते माझ्यासोबत. मी तिला सांगन की माया बाबांना आईनं मला प्रॉपर्टीपासून बेदखल केलं, मला ताईनं सोडून दिलं, आता मला काही फुटी कवडी नाही भेटणार. सर्व सर्व प्रॉपर्टी माझ्या आईबाबांना सोनूच्या नावावर केली आणि कृष्णाच्या नावावर केली. माझ्या नावावर काहीच नाही आहे, मी आता बेरोजगार आहे, माझं एक रुपया बी नाही आहे, काही नाही आहे. हे एवढं मी ना तिला सांगितलं, मी ना तिला सांगितल्याबरोबर ते मला सोडून चालली जाईल, मला माहीत आहे. मलाही सोडून चालली जाईल, त्या लेकरालाही सोडून चालली जाईल, मला माहीत आहे. मी शंभर टक्के गॅरंटी देतो.
हो बापा, हे तर तू बरोबर बोलू राहिला.
मला माहीत आहे ना, तिला माणसाची कदर नाही आहे, तिला पैशाची कदर आहे, ते पैशाच्या मागं धावते. पण सोनूबाई एक्सेप्ट करन का? सोनू करन का एक्सेप्ट? नाही नाही, मला माहीत आहे सोनू मला एक्सेप्ट नाही करन, पण त्या बाळाला जरूर एक्सेप्ट करन. तिच्यामध्ये मया ममता खूप आहे. मी ना पहिले गलती केली होती, डबल मी ते गलती करणार नाही, एवढा बेवकूफ नाही आहो मी. आणि पहिले जी गलती केली होती त्याच्यासाठी सोनूनं बी मला माफ केलं होतं. तर जगदीश, मी तुला हात जोडून विनंती आहे माईवाली, हे माझे जे राज आहे ते राजच राहू दे, म्हणून हे सोनूला सांगू नको. आणि पहिले जी गलती केली होती त्याच्यासाठी तर सोनूनं बी मला माफ केलं, सर्वांना मला माफ केलं, आणि मी ही अपेक्षा ठेवतो की तू बी मला माफ करशील प्लीज. पण नाही नाही, एका मायपासून तुम्ही त्याचं लेकरू दूर नाही करू शकत, गलत आहे, गलत आहे. हो, तुम्ही बरोबर म्हणत आहे, एका मायपासून आपण त्याचं लेकरू दूर नाही करू शकत, हे गलत आहे, हे मी बी मान्य करतो. पण एक माय जर स्वतःच आपल्या लेकरापासून अलग होत असेल तर हे मग तिची परीक्षा आहे. मी तिला सांगन आता माझं काहीच नाही आहे, हां मला प्रॉपर्टीपासून बेदखल केलं, माझं एक रुपया बी नाही आहे, मी बेरोजगार आहो, माझं काहीच नाही आहे, फुटी कवडी बी नाही आहे, आणि तरी ते म्हणत असन की मी राहतो, तर मग तिची मर्जी. मग तुम्ही त्या बाईसोबत राहसान का? मग माझ्या बहिणीचं काय? नाही, मग मी तिला सांगून देईन की मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मी माझ्या बायकोवर प्रेम करतो, मी माझ्या बायकोला धोका देऊ नाही शकत. तू तुझ्या बाळाला घे, फक्त त्याची परवरिश चांगली करशील, हां तिला चांगल्यानं वागवशील, तिला कोण्या गोष्टीची कमी नको करशील, हां आणि बाळाला तू चांगल्यानं वागवशील, एवढं म्हणून तिला जाऊ देणार. मग मी चंद्रिकाला साफसाफ सांगून देईन, तू प्रेग्नेंट होती, तुला देखभालची गरज होती, म्हणून मी तुझी मदत केली, तुझी देखभाल केली, तुझ्या दवाखाना केला, सर्व तुझं चांगलं केलं, हां तिला साफसाफ सांगून देईन मी. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे, मी ना असं तिला सांगितल्यावर ते ते थांबणारच नाही, एक क्षण नाही थांबणार ते. बाळ मला देऊन ते चालली जाणार, माहीत आहे मला. फक्त ही गोष्ट मायावाला जे राज आहे ते कोणाला सांगू नका प्लीज. शांता मामी, मला तुमची पण मदत लागणार.
हो रे, मला समजलं आता, आता समजलं. तुझी भावना काही गलत नाही आहे, काही गलत नाही आहे तुझी भावना, आता समजलं मला. करन ना मी मदत करन. ते कशी बी असो, हं, खराब असो काही असो, पण अशा हालतमध्ये बाईले देखभालची गरज असते हे माहीत आहे मला. तुला कोणत्याही प्रकारची मदत लागली तर मला सांग तू, मी माणुसकीच्या नातं तिची मदत मदत करणार. समोरचा व्यक्ती किती खराब असला तरी माणसानं माणुसकी ठेवायला पाहिजे, माणुसकी नाही भुलू.
शांता मामी, जगदीश, आपण इथं चौघं जण आहोत. ही गोष्ट जी आहे ना, हा जो प्लॅन आहे आपल्या चौघामध्येच राहिला पाहिजे. याची भनक बी चंद्रिकापर्यंत नाही गेली पाहिजे, भनक बी नाही लागली पाहिजे तिला. जर तिला आपला प्लॅन माहीत पडला ना तर मग ते आपल्या प्लॅनच्या विपरीत करीन सर्व. हां प्लीज, मी सांगत आहो की ही गोष्ट चंद्रिकापर्यंत नाही गेली पाहिजे.
नाही रे बाप्पा नाही, चंद्रिकापर्यंत नाही जाईन ही गोष्ट, नाही जाईन, बिलकुल नाही जाईन. आणि तसं बी चंद्रिका काही नाही करू शकत. तू बी त्या लेकराचा बाप आहे, जेवढा त्या चंद्रिकाचा अधिकार आहे त्या लेकरावर तेवढा तुया बी अधिकार आहे. चाहे तर तू तुझ्या लेकरू तसं बी घेऊ शकतं.
पण नाही मामी, तिच्या मर्जीनं ते बाळ तिनं मला दिलं पाहिजे, मला असं वाटत आहे.
होईन होईन तसंच होईन. तिलाही माहीत आहे की तू जेवढ्या चांगल्यानं त्या लेकराला वागवशील तेवढ्या चांगल्यानं ते वागू शकणार नाही, हे तिला बी माहीत आहे. तसं बी तू जो विचार करत आहे, जे सोचत आहे आणि तुझे जे इरादे आहे ते नेक आहे, म्हणून जास्त विचार नको करू. जे होईन ते चांगलंच होईल.
आणि बस मामी, तोच विचार करत आहो आणि मी तिची मदत करत आहो, बाकी काही नाही. काही प्रेम ग्रेम, काही सोनूला धोका द्यायचं का काही का काही, हे काहीच नाही आहे माझ्या मनामध्ये. मी फक्त तिची मदत करत आहो बस.
जगदीश, होऊ शकेन तर तू मला माफ करून दे. सोनूनं तर मला माफ केलेलं आहे, तू बी मला माफ करून दे आणि मावर भरोसा ठेव, भरोसा ठेव मावर. मी खरोखरमध्ये सुधारलेला आहो. माझे जे बी इरादे आहे ना ते सर्व नेक आहे. फक्त मी चंद्रिकाची मदत करत आहो, बाकी काहीच नाही.